सिल्लोड मतदारसंघामध्ये ठाकरे गटाच्या उमेदवाराचं पारडं या ठिकाणी जड दिसतंय आणि त्यामुळेच ते संभाव्य आमदार कोण हे पाहणं गरजेचं आहे, कारण की शिंदे गटाचे जे Abdul Sattar आहेत ते इथले अतिशय प्रचलित असे आमदार आहेत आणि नेते आहेत, परंतु ठाकरे गटाच्या बाजूने कल झुकताना दिसतोय.
अगदी, आणि जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कोण असेल, कोण बाजी मारतात. तर Suresh Bankar ठाकरे गटाचे बाजी मारताना पाहायला मिळतात सिल्लोडमधून आणि अब्दुल सत्तारांसाठी हा मोठा धक्का असू शकतो. जर हे एक्झिट पोल एक्झॅक्ट पोल निघाले तर मात्र Abdul Sattar यांच्यासाठी हा मोठा धक्का असेल. Suresh Bankar ठाकरे गटाचे संभाव्य आमदार असण्याची सिल्लोडमधनं शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान यामागची नेमकी कारणं काय असू शकतात जाणून घेऊयात आमच्या स्थानिक प्रतिनिधींकडून.
एकशे चार सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी लढत रंगलेली आहे. यामध्ये राज्याचे मंत्री असलेले Abdul Sattar गेल्या तीन पंचवार्षिकपासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या विरोधात भाजपमध्ये असलेले भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस Suresh Bankar यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करीत विधानसभेचे तिकीट मिळवले. त्याच्यानंतर सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत झाल्यामुळे आणि मतदारसंघामध्ये वाढलेला मतदानाचा टक्का बघता वाढलेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडतं ह्याची जर एकंदरीत परिस्थिती बघितल्यास भाजपमध्ये असलेले Suresh Bankar उबाठामध्ये गेल्यानंतर भाजपने सुद्धा विधानसभेमध्ये संपूर्ण पक्षाची ताकद त्यांच्या पाठीशी उभी केली. ही त्यांची जमेची बाजू असल्यामुळे व ग्रामीण भागात वाढलेला मतदानाचा टक्का बघता ग्रामीण भागातील मतदान हे सुरेश बनकरच्या पथ्यावर पडते की अब्दुल सत्तारांच्या पथ्यावर पडते हे येणाऱ्या तेवीस तारखेला समजणार असले तरी सध्याची परिस्थिती बघता वाढलेला मतदानाचा टक्का हा Suresh Bankar यांच्या पथ्यावर पडल्याचा मान मानल्या जात असल्यामुळे Suresh Bankar यांचे पारडे sillod vidhansabha मतदारसंघामध्ये जड भरलेले आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.